नमस्कार, मी संदीप चव्हाण, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आणि आत्ता आपली कोण होणार आमदार ही गाडी मावळात आहे. मावळातल्या अंदर मावळमधील नऊ लाखा उमरे या गावाला भेट देण्यासाठी या ठिकाणी मावळचे राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी आलेले आहेत. अण्णा, आत्ताच जस्ट त्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी एका महिलेनं, म्हणजे ती आजी, ती अशी म्हणाली की यंदा देखील नाथ साहेबांचा आशीर्वाद माझ्या अण्णालाच आहे आणि कोणत्याही परिस्थितीत अण्णा निवडून येणार आणि मी तोरण बांधणार पहिले, असं तिने म्हटलंय. मग जागोजागी हे सगळे आशीर्वाद मिळत आहेत, याचा अर्थ यंदा सुद्धा या तेवीस तारखेला सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर हे गाणं वाजणार का?
नक्कीच. मागील पाच वर्षापूर्वी या मावळच्या मायबाप जनतेने मला आमदार केलं आणि एक जबाबदारीनं या तालुक्यात पाच वर्ष जी काही कामं केली त्या कामांवरतीच माझी जनता समाधानी आहे. काम करणं म्हणजे मूलभूत सुविधा, रस्ते, लाईट, पाणी या व्यतिरिक्त जाऊन प्रत्येक कुटुंबाच्या सुखादुःखात उभं राहणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं हे देखील पाच वर्ष आम्ही काम केलं. महत्त्वाकांक्षी प्रकल्प या तालुक्यामध्ये येत असताना आरोग्याची सुविधा मिळावी याकरता दोन हॉस्पिटल उभे केले, रोजगाराची निर्मिती व्हावी याकरता इथे चांगल्या इंडस्ट्री उभ्या होत आहेत, मोठमोठे प्रोजेक्ट या तालुक्यामध्ये आपल्या येत आहेत. आणि पाच वर्षाच्या अवघ्या कालावधीतले एक वर्ष सव्वा वर्ष कोविडमध्ये गेलं, एक वर्ष मला विरोधी पक्षामध्ये बसावं लागलं आणि हे जे काही डेव्हलपमेंट होते ही अवघ्या तीन सव्वा सव्वा तीन वर्षाच्या कालावधीत होताना आपण सर्वजण पाहताय. मावळची जनता कामांच्या जोरावरती, विश्वासावरती ठामपणानं आज माझ्या मागे उभी आहे, याचं मला नक्कीच समाधान आहे.
नक्कीच अण्णा, पण विरोधकांकडून जो काही आता या ठिकाणी प्रचार केला जातोय की या ठिकाणी इंडस्ट्री आल्या नाहीत, उलट त्या कमी झाल्या, दुसरीकडे गेल्या आणि हे सगळं दहशतीचं वातावरण आहे.
मावळ तालुक्याची मागील पाच वर्षाची लोकसंख्या पाहता आणि आत्ताची पाच वर्षातली लोकसंख्या जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी हजारांना लोकसंख्या वाढली. या व्यतिरिक्त कामगार वर्ग मग तो परप्रांतीय असेल किंवा इतर राज्यभरातून आलेला असेल, हा देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आला. हा कशासाठी आला? हा काय फक्त मावळ तालुका पाहायला आला नाही आहे, इथं रोजगाराची निर्मिती आहे, इथं रोजगार मिळतोय, हाताला काम मिळतंय, म्हणूनच नागरिक या ठिकाणी स्थलांतरित झालेत ना. हे अपप्रचार करण्यापेक्षा तुम्ही कागदावरती रेकॉर्डवरती घ्या, रेकॉर्डवरती पहा की आपण मावळ तालुक्यात पाच वर्षामध्ये इंडस्ट्री हबमध्ये किती इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. आपल्याला इथं उद्योग व्यवसायाला जोडधंदा असावा किंवा शेतीला जोडधंदा असावा याकरता देखील अनेक आपण प्रकल्प बँकेच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, मोठमोठे प्रोजेक्ट आपण या ठिकाणी आणतोय. मग ह्याच्या पलीकडं उद्योग आणि व्यवसाय म्हणजे काय? लिमिटेड प्रायव्हेट कुटुंबाकरताच फक्त व्यवसाय अन्न म्हणजे रोजगार आहे का?
जाणीवपूर्वक काहीतरी बदनामी करून आम्ही खूप चांगलं काम करू शकतो हे दिशाभूल करून ही मावळची जनता त्यांना मतदान करणार नाही, त्यांच्या मागे उभी राहणार नाही.
अण्णा, महाविकास आघाडीनं त्यांचा अधिकृत उमेदवार दिला नसला तरी जे आत्ता अपक्ष उभे आहेत बापू भेगडे, त्यांच्यानाच त्यांनाच पाठिंबा दिलाय सगळ्यांनी. आणि तुमच्या विरोधात असं म्हटलं जातंय की कोणत्याही परिस्थितीत सुनील शेळके यांना एकटं पाडायचंय, ते खरं आहे का असं मावळमध्ये म्हटलं जातंय?
हे बघा, मावळमध्ये सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेलं आहे सुनील शेळकेला एकटं पाडण्यामागचा त्यांचा उद्देश काय आहे, त्यांना नक्की मावळ तालुक्यात काय करायचे. त्यामुळं मला एकटं पाडून ते जे काय राजकारण करू पाहतायत ते शक्य होणार नाही. आणि सर्व पक्ष वगैरे काही नाही, ते सर्व ठराविक पुढारी हा त्यांचा उमेदवार आहे. अहो, माझ्या गळ्यामध्ये अधिकृत अजितदादांच्या पक्षाचा मला पाठिंबा आहे, त्यांच्या चिन्हावरती पक्षाच्या उभा राहिलो आहे. इथं भारतीय जनता पक्षाचा मला अधिकृत पाठिंबा आहे, आर पी आयचा आहे, स्वाभिमानीचा आहे, शिवसेना शिंदे साहेबांच्या पक्षाचा आहे. मग हे जर मला पाच पक्ष पाठिंबा देत आहेत, अधिकृतपणाने देत आहेत, तर मग ते कुठल्या पक्षाचे नक्की आहेत? त्यांनी जाहीर करावं की उद्या मी महायुतीसोबत आहे की महाविकास आघाडीसोबत आहे. त्यांनी पहिले जाहीर करावं आणि मग सांगावं की मी उमेदवार आहे, मी सर्व पक्षी आहे, मी सर्व जनतेचा उमेदवार आहे. कोणी नाही आहे, कोणीही त्यांच्या मागे नाही. लिमिटेड काही ठराविक लोक, ठराविक विशिष्ट आडनावाची लोकच फक्त त्यांच्याबरोबर आहेत, हे त्यांच्या आता लक्षात आले.
आणि इंडस्ट्रीमध्ये दहशतीचं वातावरण आत्ताच्या आमदारांकडून केलं जात आहे आणि मग हिटलरशाही, दहशतशाही असे प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहेत.
पाच वर्षात कुठल्या कंपनीमध्ये मी दहशत केली, एखाद्या कंपनीने मला पत्र द्यावं किंवा त्यांनी एखाद्या तिथल्या एच आर असेल, माझा कामगार बांधव असेल, त्यांनी दाखवावं. मी आज सांगतो तुम्हाला, जर मी कुठल्या कंपनीत हप्तेखोरीपणा किंवा दहशत केली असेल तर मी आजही माघार घेईल. मी स्थानिकांना रोजगार कसा मिळेल, इथं कंपन्यांमधून कसा फायदा होईल, हा मी सातत्याने विचार केला आहे. त्यामुळे खोट्या वल्गना करून काय होणार नाही.
आणि शेवटचाच प्रश्न, या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक मतं मिळवणारा पाचवा क्रमांकाचा आमदार म्हणून तुम्ही होतात. एक लाख सदुसष्ट हजार सातशे बारा इतकी मतं तुम्हाला मिळाली होती. यावेळी हे लीड किती असेल, काय सांगता येईल?
या वेळेला ही निवडणूक मावळ तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेने, कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी हातात घेतलेली आहे. माझ्या आया बहिणी दारोदार जाऊन माझा प्रचार करतायत, त्यामुळे ही निवडणूक खूप मताधिक्य घेऊन मी विजय होईल. एक लाख वीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य मला मिळाल्याशिवाय राहणार नाही, आम्हाला विश्वास आहे.
तर हे होते सुनील भाऊ शेळके. या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीत यावेळी मी एक लाख वीस हजाराच्या लीडनं यावेळी निवडून येईन आणि कोणत्याही प्रकारची दहशत, हिटलरशाही आत्ता या मतदारसंघात मी कधीही केलेली नाही. भविष्यात निश्चितपणे पुन्हा एकदा मावळच्या विकासासाठी या संपूर्ण मावळामध्ये सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर हे गाणं वाजल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुनील अण्णा शेळके यांनी व्यक्त केला आहे. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero. Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.